नमस्कार, सोन स्वरूपमध्ये आपले स्वागत आहे. American डायमंड AD मंगळसूत्रमध्ये आत्तापर्यंत मंगळसूत्राचे पेंडंट फक्त सिल्वर प्लेटिंगमध्ये असायचे आणि मंगळसूत्राची सर गोल्डन असायची. पण आत्ता प्रथमच सोन स्वरूप घेऊन आले आहे संपूर्ण मंगळसूत्र सिल्वर प्लेटेडमध्ये. म्हणजेच मंगळसूत्र सर आणि पेंडंट दोन्हीही सिल्वर प्लेटिंगमध्ये. आणि हे सिल्वर प्लेटेड छत्तीस इंची मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त तीनशे एक रुपयामध्ये. हे मंगळसूत्र आयुष्यभरात एकदा पन्नास टक्के एक्सचेंज होईल. लक्षात ठेवा, विसरू नका. सोन स्वरूप. आजचं शोरूमला भेट द्या. Son Swaroop Gems and Jewellery. आजच संपर्क करा. मोबाईल नंबर आठशे एकोणसत्तर एकोणीस तेवीस तीनशे तेहतीस. धन्यवाद.